आपण आज ताकातील ढोकळा कसा करायचा हे बघणार आहोत. ताकातील ढोकळा हा खायला अत्यंत रुचकर लागतो आणि खूप स्पंजी आणि मऊसूद, अगदी तोंडात टाकला की विरघळतो एवढा मस्त ढोकळा बनवून तयार होतो. त्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आपण इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक फुलपात्र ताक घेतलेलं आहे. फ्रेश, जास्त आंबट पण नाही असं ताक आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चाळून घेऊन थोडं थोडं करून बेसन घालायचं आहे. 200 ग्रॅम बेसनाचा आपण ढोकळा बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला जवळजवळ 200 ml ताक लागलेलं आहे. आता हे मिश्रण हळूहळू आपण बेसन मिक्स करत जायचं आहे. आता हे एकाच रोटेशनमध्ये आपण व्यवस्थित बेसन मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आणखीन आपण त्यामध्ये बेसन ॲड करूयात. बेसन चाळून घ्यायचं आहे, ही प्रोसेस स्किप नाही करायची, म्हणजे त्याला कुठेच गुठळी वगैरे राहत नाही. व्यवस्थित आपल्याला हे ताकामध्ये मिक्स करायला सोपं जातं. बघा आता आपलं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणखीन आपण ते मिक्स केल्यानंतर आणखीन पातळ होईल. आपण त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा खायचा कलर घालू शकता किंवा तुम्ही हळद घालू शकता. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. ह्याचा बघा कलर पण छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण मिक्स करत जाईल तसं मिश्रण पण आपलं बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. आता आपण तोपर्यंत काय करायचं आहे, एका कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपण व्यवस्थित तेल लावून घेतलं. कुकरमध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं आहे, त्यावरती अशा पद्धतीने स्टँड ठेवायचं आहे. आता आपल्या बॅटरमध्ये आपण एक लिंबू आहे ते पिळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ह्यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे. सर्व बिया लिंबातील काढलेले आहेत आणि त्यामध्ये पाव चमचा आपण खाण्याचा सोडा घातलेला आहे. जिथं लिंबू पिळलं तिथंच खायचा सोडा घालायचा आहे आणि वन रोटेशनमध्ये हलक्या हातानेच आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण किती आपलं फुललेलं आहे. आता लगेचच आपण ज्या कुकरच्या डब्याला तेल लावलेलं आहे त्यामध्ये हे मिश्रण सेट करायचं आहे. आपण कुकरमधले पाणी पण गरम करून घेतलेले आहे, त्यामुळे पटकन हा ढोकळा 15 मिनिटात तयार होतो. फुल गॅसवरती आपण हा ढोकळा करणार आहोत. आता मिश्रण व्यवस्थित सेट करायचं आहे. जरासं भांडं आपण हाताने टॅप करायचं म्हणजे मिश्रण व्यवस्थित सेट होईल. आता बघा आपलं मिश्रण पाऊण डबा झालेलं आहे. आता हे कुकरचं पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये हा व्यवस्थित मध्यभागी बसेल असा कुकरचा डबा ठेवायचा आहे. आपल्याकडे जे साहित्य घरात उपलब्ध आहे त्यापासूनच हा आपण ढोकळा कोणी पण बनवू शकेल. आता ह्याला व्यवस्थित आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरती 10 मिनटं आणि मध्यम गॅसवरती 5 मिनटं हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा कुकरमध्ये ढोकळा शिजायला घातलेला आहे. आता 10 मिनटानंतर हा मध्यम आचेवरती 5 मिनटं आपण शिजवून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळानंतर गॅस बंद करायचा 15 मिनटांनी आणि थोडा वेळ तसंच 2-3 मिनटं राहून द्यायचं. नंतर त्याचं झाकण काढायचं आहे. आता झाकण काढून मी तुम्हाला दाखवते आपला ढोकळा कसा फुलून वरती मस्त आलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि रुचकर हा ढोकळा तयार होतो. मी एक दुसरी पण ढोकळा करण्याची पद्धत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तो पण व्हिडिओ बघा. पण ह्या पद्धतीने जर ढोकळा केला ना चवीला खूप हा सुंदर होतो. जर आपण सुरी घालून बघितलं तर कुठंसुद्धा ढोकळा चिकटलेला नाही, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. सुरीला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने आपण सर्व पीस कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ह्या ढोकळ्याचे व्यवस्थित पीस कट करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण व्यवस्थित पीस कट केल्यानंतर हा ढोकळा थोडासा थंड पण होऊ द्यायचा. थोडासा थंड झाल्यानंतर आपण साखरेचं पाणी बनवून ठेवायचं आहे. जोपर्यंत ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण साखरेचं पाणी बनवून ठेवलेलं आहे. 4 चमचे साखरेचं हे पाणी बनवलेलं आहे. ते संपूर्ण पाणी आपण त्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ढोकळा हा रसरशीत होतो आणि खाताना असा टोटरे वगैरे बसत नाहीत. जर आपण त्यामध्ये साखरेचं पाणी घातलं तर. फोडणीमध्ये जर साखरेचं पाणी घातलं तर आपली फोडणी ही नरम होते, कुरकुरीत होत नाही, त्यामुळे फोडणीमध्ये पाणी घालायचं नाही. आता आपण फोडणीसाठी ह्यामध्ये 2 पळी किटलीतल्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा ही मोहरी घातलेली आहे. आता मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर आपण चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता हे व्यवस्थित फोडणी व्यवस्थित झालेली आहे. आता ही आपण ह्या सर्व ढोकळ्यावरती व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार. अशा प्रकारे आपला ताकातील मस्त रुचकर असा ढोकळा बनवून तयार आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप रसरशीत आणि मऊसूद हा ढोकळा तयार होतो.
अशाच मस्त आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.